नमस्कार. आज जो विषय आपण पाहणार आहोत तो कार्यालयीन कागदपत्रांचं व्यवस्थापन. मित्र हो, ज्याप्रमाणे शरीरात रक्त असते आणि रक्त जर सुरळीत जर प्रवाह होत असेल तर त्याच वेळेस आपल्या शरीराची रचना किंवा शरीराची व्यवस्था व्यवस्थित राहते. त्याचप्रमाणे या रक्ताच्याच इतकंच महत्त्वाचं आहे कार्यालयीन कामकाजामध्ये आपले कागदपत्र. जेव्हा कागदपत्र जर व्यवस्थितपणे आपल्या कार्यालयामध्ये व्यवस्थित जर त्याचा प्रवाह राहिला तरच आपल्या कार्यालयाचं व्यवस्थापन व्यवस्थित राहू शकते. मित्रो, आज या ठिकाणी आपण जे पाहणार आहे तर कार्यालयामधला कागदाचा प्रवास कसा असतो, तर हे समजून घेताना आपण कार्यालयात नेमके कुठले कुठले कागदपत्र येतात हे समजून घेणं महत्त्वाचे आहे. कार्यालयात आपण जर कागदपत्रांचे जर भाग पाडले तर सगळ्यात महत्त्वाचे जे भाग येतात ते म्हणजे आपल्या इथे येणारे वेगवेगळे विनंती अर्ज किंवा तक्रार अर्ज जे सामान्य जनतेकडून येतात. दुसरा महत्त्वाचा आहे वरिष्ठ कार्यालयाकडून येणारे आदेश किंवा पत्रव्यवहार. तिसरं अत्यंत महत्त्वाचं की आपल्या समान असलेल्या कार्यालयांमधून येणारे काही पत्रव्यवहार असतात. अशा पद्धतीनं आपण कार्यालयाच्या मध्ये येणारे जे कागदपत्र त्याचं वर्गीकरण करू शकतो. आता हे आलेले कागदपत्रांचं जेव्हा आपण कार्यालयामध्ये ते येतात त्यावेळेस त्याच्यावर तीन वेगवेगळ्या स्तरांवर त्याचं संस्करण होत असते. त्यातला पहिला महत्त्वाचा टप्पा म्हणजे आपला प्रेषक विभाग किंवा टपाल ज्याला म्हणतो आपण टपाल विभाग, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यावर काम होतं. आलेला कागदपत्र त्याच्यावर त्याची नोंद घेऊन आपल्या कार्यालयामध्ये त्याची पोच देणं हे काम सगळ्यात पहिले प्रेषक लिपिकाचं असते. हा प्रेषक लिपिक आलेल्या कागदपत्राची नोंद आपल्या मध्यवर्ती आवक नोंदवहीमध्ये घेतो आणि त्याचा क्रमांक पोचवर टाकून त्याला संबंधिताला पोच देतो. त्यानंतर हा कागद आपल्या कार्यालय प्रमुखाच्या नजरेस आणून देण्यासाठी किंवा आपल्या इथं असलेल्या अधीक्षकांच्या नजरेत आणून देण्यासाठी याला एका बंद डाक पॅटमध्ये तो आपल्या अधीक्षकांकडे किंवा कार्यालय प्रमुखाकडे हा कागद पाठवतो. त्या ठिकाणी कार्यालय प्रमुख किंवा अधीक्षक या कागदपत्राची प्रायोरिटीज ठरवतात की हा नेमका कागद किती महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगानं हा कागद कोणाकडे गेला पाहिजे, या संदर्भात माझ्या इथला लिपिक कोण आहे किंवा माझ्या इथला शाखा प्रमुख कोण आहे, त्या अनुषंगाने त्याच्यावर मार्किंग केलं जातं. आणि मार्किंग केल्यानंतर हा पुन्हा कागद त्या बंद डाकपॅडमध्ये पुन्हा आपल्या आवक जावक लिपिक किंवा प्रेषक विभागात येतो. प्रेषक विभागात आल्यानंतर प्रेषक विभागाच्या लिपिकानं या कागदपत्रांचं वर्गीकरण शाखानिहाय करणं अपेक्षित आहे आणि त्याची नोंद अंतर्गत टपाल नोंदवहीमध्ये घेणं आहे. त्याला आपण अंतर्गत बटवडा नोंदवहीसुद्धा म्हणतो. आणि या नोंदवहीमध्ये घेऊन ते संबंधित कार्यासनाला किंवा लिपिकाला ते आपण कागदपत्र पोचते केले पाहिजे आणि त्या अनुषंगानं त्याच्यावर पोच घेतली पाहिजे की कोणत्या दिवशी हा कागद किती वाजता मला मिळाला. <clears throat> हा पहिला स्तर आहे ज्या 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 ठिकाणी कागदांवर पहिलं संस्करण केलं जाते. आता जो दुसरा स्तर आहे तो अत्यंत महत्त्वाचा स्तर आहे जिथं मोठ्या प्रमाणात कागदांवर काम केलं जाते, तो म्हणजे लिपिक स्तर. लिपिकांना आपण कागदपत्रांचे अभिरक्षकसुद्धा किंवा गार्डियनसुद्धा म्हणून आपण त्यांच्याकडे बघू शकतो. लिपिक आलेला कागद सर्वप्रथम त्याच्या अंतर्गत बटवडा नोंदवहीतून मिळाल्यानंतर त्याला तो आपल्या कागदपत्रावर सुद्धा त्याची वेळ आणि तारीख टाकतो हे घेतल्यानंतर या कागदपत्रांवर आता काम करायला सुरुवात होते, याच्यावर निर्णय प्रक्रिया घ्यायला सुरुवात होते आणि याच ठिकाणी कागदपत्राचं एका कागदाचं रूपांतर धारिकेमध्ये किंवा आपण त्याला सोप्या भाषेत फाईलमध्ये होण्यास सुरुवात होते. आता फाईलमध्ये नेमकं काय काय असणं अपेक्षित आहे? कागदाचं रूपांतर फाईलमध्ये करणं म्हणजे त्यात एका फाईलचे चार भाग इथं पडताना आपल्याला दिसतात. एक मुखपृष्ठ, दुसरं टिपणीचा विभाग, तिसरा विभाजक आणि चौथा म्हणजे पत्रव्यवहाराचा विभाग. अशा पद्धतीनं संपूर्ण फाईल ही चार विभागात विभागलेली असते. मुखपृष्ठावर साधारणपणे कार्यालयाचं नाव, ही फाईल केव्हा सुरू झाली, तिचा विषय काय होता, फाईल केव्हा बंद करण्यात आली, फाईलमध्ये एकूण टिपणीचे किती पानं आहेत, पत्रव्यवहाराचे किती पानं आहे, फाईलचं नोंदणीकरण केव्हा करायचं आहे, फाईल केव्हा अभिलेखामध्ये पाठवली आणि त्याचप्रमाणे ह्या फाईलचा अभिलेख जतनाचं वर्गीकरण कोणतं आहे, इतक्या स्वरूपाच्या काही गोष्टी फाईलवर जर असल्या तर ही फाईल आपल्याला सहज शोधणं आणि तिला हाताळणं सोपं जातं. आता फाईल तयार केल्यानंतर सगळ्यात पहिलं काम असते त्या कागदपत्रावर टिपणी टाकणं. त्या टिपणीचं काय महत्त्व आहे? टिपणी म्हणजे काय? टिपणी ही एखाद्या कागदपत्रावर निर्णय कसा घेतला गेला त्या निर्णय प्रक्रियेचा पूर्ण इतिहास म्हणजे एक टिपणी असतो. तुम्हाला जर टिपणी जर त्या फाईलमध्ये जर असेल तर त्या या संपूर्ण फाईलमध्ये काय काय प्रक्रिया झाली आहे, डिसिजन मेकिंग कसं झालं आहे, ही सगळी गोष्ट आपल्याला त्या टिपणीच्या माध्यमातून दिसते. त्यामुळे टिपणी टाकणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग लिपिक स्तरावर केला जातो, ज्यामध्ये प्रत्येकजण आपलं मत मांडून अंतिमरित्या जो निर्णय देणारा अधिकारी आहे तो त्याच्यावर निर्णय घेतो. अशा पद्धतीनं टिपणीवर निर्णय घेतल्यानंतर जो दुसरा टप्पा आहे तो पत्रव्यवहाराचा आहे, की टिपणीमध्ये झालेला निर्णय संबंधिताला कळवणं हा पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आपण करत असतो. शासन स्तरावर काम करताना पत्रव्यवहाराचे जवळपास 12 प्रकार आहेत. त्यातले प्रचलित प्रकार आपण पाहतोय, ज्ञापन आहे, परिपत्रक आहे, सर्वसाधारण पत्र असेल, डिओ लेटर आहे, असे वेगवेगळे प्रकार 12 प्रकार या शासन स्तरावर आपण पत्रव्यवहार करताना पाहतो. पत्रव्यवहार अत्यंत सोपा असणं, सुटसुटीत असणं, कमी वाक्यांमध्ये असणं आवश्यक आहे आणि नेमका असला पाहिजे. तो त्यातून कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या गोष्टीचा बोध होणे अपेक्षित नाही आहे. पत्रव्यवहार झाल्यानंतर या टिपणीमध्ये या टिपणीचे जे भाग पाडले त्या पद्धतीनं टिपणी बांधली पाहिजे आणि हे टिपणीचं रूपांतर आता टिपणी, पत्रव्यवहार या सगळ्यांचं मिळून आपली एक फाईल होते. ज्यावेळेस एखादा लिपिक अशा प्रकारच्या फाईल तयार करतो आणि सायंकाळी जेव्हा तो आपल्या या सगळ्या फाईल आपल्या कपाटात कशा पद्धतीनं ठेवल्या जावा यासाठी एक जी पद्धत विकसित केल्या गेली आहे ती म्हणजे 6 गठ्ठे पद्धत. आपण सर्वांना माहिती आहे 6 गठ्ठे पद्धत काय, पण बरेच लोकांना यात काय नेमकं ठेवलं जाते याचा बोध होत नाही. 6 गठ्ठे पद्धत ही अत्यंत सोपी पद्धत आहे की तयार झालेल्या प्रकरणांचा किंवा फाईलचं कशा पद्धतीनं वर्गीकरण आपण केलं पाहिजे. तर पहिला गठ्ठा आहे कार्यवाहीचे प्रकरणं, म्हणजे ज्या प्रकरणामध्ये कार्यालयीन स्तरावरच कुठल्याही प्रकारचं त्यातून दुसऱ्या स्तरावरून किंवा दुसरीकडून कुठली माहिती घेणं अपेक्षित नाही, कार्यालयांमध्ये त्याच कार्यालयामध्ये त्याची निर्णय प्रक्रिया होऊ शकते, असे जे कंटिन्यू चालणारे प्रकरण आहे त्याला आपण कार्यवाहीसाठी असलेले प्रकरण म्हणतो. हे गठ्ठा क्रमांक 1 मध्ये ठेवले जातात.
मात्र काही कागदपत्रांमध्ये निर्णय घेण्यासाठी दुसऱ्या एखाद्या खालच्या स्तरावरून किंवा दुसऱ्या एखाद्या कार्यालयामधून अहवाल मागवणं आवश्यक असते आणि त्यासाठीची जी फाईल थांबते त्याला प्रलंबित प्रकरणांची आपण गठ्ठा म्हणतो, तो म्हणजे गठ्ठा क्रमांक 2. यामध्ये निर्णय घेण्यासाठी त्या अहवालाची गरज असते, त्यामुळे तोपर्यंत ही फाईल थांबलेली असते. जेव्हा यामध्ये असे अहवाल येतात, अवेटिंग अहवाल येतात, तेव्हा ती फाईल पुन्हा चालू प्रकरणांमध्ये, कार्यवाहीच्या प्रकरणांमध्ये म्हणजे गठ्ठा क्रमांक 1 मध्ये शिफ्ट केल्या जाते. आता तिसरा जो गठ्ठा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामध्ये आपण नियतकालिके ठेवतो. बरेच वेळेस शासनामध्ये माहिती ही ठराविक कालावधी नंतर मागितल्या जाते, जसं वार्षिक अहवाल, त्रैमासिक अहवाल, साप्ताहिक अहवाल. हे अहवाल मागण्यासाठी एक कोष्टक किंवा ज्याला म्हणतो आपण प्रपत्राच्या स्वरूपात ही माहिती मागितल्या जाते आणि जे ठराविक कालावधीनंतर मागितल्या जाते ती खालच्या स्तरावर मागितल्या जाते आणि बऱ्याच वेळेस वरच्या स्तरावर निर्णय प्रक्रियेसाठी पाठवल्या जाते. हे सगळे जे प्रपत्र आहेत हे प्रपत्र आपण गठ्ठा क्रमांक 3 मध्ये ठेवतो, ज्याला आपण नियतकालिकांचा गठ्ठा म्हणतो. चौथ्या क्रमांकाचा गठ्ठा अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये आपल्याला विविध शासन निर्णय किंवा कायद्याच्या तरतुदी किंवा आलेले परिपत्रक ज्याद्वारे धोरणात्मक बदल होत आहे कामकाजामध्ये, अशा प्रकारचे जे कागदपत्र आहे ते आपण गठ्ठा क्रमांक 4 मध्ये ठेवतो. गठ्ठा क्रमांक 5 अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये एखाद्या प्रकरणावर संपूर्ण कारवाई झालेली आहे, निर्णय प्रक्रिया संपलेली आहे, अशा वेळी जी प्रकरणं आता अभिलेखागाराकडे पाठवायचे आहे, म्हणजे जेणेकरून ते कार्यासन स्तरावर किंवा लिपिक स्तरावर ती जागा व्याप्त करणार नाही, असे जे प्रकरणं आहे त्या प्रकरणांना आपण गठ्ठा क्रमांक 5 म्हणजे अभिलेखागाराकडे पाठवायची प्रकरणं असं आपण त्याला म्हणतो. आणि सगळ्यात शेवटचा गठ्ठा म्हणजे डी पेपरचा 6वा गठ्ठा, ज्यामध्ये वर्षाकरिता लिपिकांना त्या कागदपत्रांना नष्ट करणं अपेक्षित आहे. मात्र हे नष्ट करताना त्याच्यावर आपल्या कार्यालय प्रमुखाकडून तसा आदेश घेणं की या वर्षी मी हे एवढे एवढे कागदपत्र जाळतोय असा आदेश घेणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, 6 गठ्ठे पद्धती कार्यालयीन व्यवस्थापनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आता माहितीच्या अधिकाराच्या युगामध्ये जेव्हा काम करतो आहे त्यामुळे आपला कागद व्यवस्थित सापडला पाहिजे, त्यासाठी या 6 गठ्ठे पद्धती प्रत्येक लिपिकानं आपल्या स्तरावर ठेवली पाहिजे. थोडक्यात काय तर आपल्या फाईल कशा आपल्या कपाटामध्ये ठेवाव्या जेणेकरून ते लवकरात लवकर मिळेल हे सांगणारी अत्यंत चांगली पद्धत म्हणजे 6 गठ्ठे पद्धत होय. आता आपण 6 गठ्ठे पद्धतीमध्ये 5वा गठ्ठा पाहिला होता तो अभिलेखासंदर्भात, म्हणजे जी प्रकरणं कार्यवाही पूर्ण झाली आहे आणि त्यांना आपल्याला आता अभिलेखागाराकडे पाठवायचं आहे. हे पाठवत असताना सुरुवातीलाच मी जसं सांगितलं की लिपिक हा पूर्ण अभिरक्षक आहे त्या फाईलचा, त्यामुळे अभिलेखागाराकडे पाठवण्याच्या पूर्वी लिपिकांना काही गोष्टी आपल्या त्या प्रकरणांवर फाईलवर करणं अत्यंत आवश्यक आहे. आता या फाईलचं रूपांतर आपल्याला बस्त्यांमध्ये करायचं आहे. अनेक फाईल जेव्हा एकत्रित बांधल्या जातात तेव्हा आपण त्याला बस्ता म्हणतो. आता या फाईलचा बस्ता तयार करण्यापूर्वी या फाईलचा जतन कालावधी काय आहे हे पाहणं आवश्यक आहे आणि त्यासाठी शासन स्तरावर अभिलेख वर्गीकरण ही प्रक्रिया केली जाते.
फाईलचे 4 प्रकार पडल्या जातात. एक, कायमस्वरूपी फाईल, म्हणजे अशा काही प्रकरणं ज्या कायमस्वरूपी जिवंत ठेवणं आवश्यक आहे किंवा कायमस्वरूपी त्या कधी नष्ट करू नये, ज्यात महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. उदाहरणार्थ त्याचं एखाद्या कार्यालयाच्या निर्मितीचं प्रकरण जर असेल तर ते कायमस्वरूपी प्रकरण म्हणून समजले जाते. त्याला अवर्गीय प्रकरणं म्हटलं जातात आणि ते लाल गठ्ठ्यांमध्ये बांधल्या जातात. नंतर आहे 30 वर्षासाठी ठेवल्या जाणारी प्रकरणं. कायमस्वरूपी ठेवायची नाही, मात्र अत्यंत महत्त्वाची आहे, त्याचं काम वारंवार पडणार आहे आणि दीर्घकालीन स्वरूपात निर्णय प्रक्रियेमध्ये त्याचं महत्त्व आहे. अशा स्वरूपाचे जे प्रकरणं आहेत त्यांना आपण ब वर्गीय फाईल म्हणतो. या 30 वर्षासाठी ठेवल्या जातात आणि या हिरव्या गठ्ठ्यांमध्ये बांधल्या जातात. तिसरा जो प्रकार आहे 5 वर्षासाठी ठेवला जाणार आहे क वर्ग फाईल्स, ज्यांना 5 वर्षासाठी ठेवल्या जाते आणि 5 वर्षानंतर त्या फाईल्स नष्ट केल्या जातात. आणि सगळ्यात शेवटचं आहे अभिलेखागारामध्ये पाठवल्यानंतर 1 वर्षानंतर नष्ट करायच्या फाईल म्हणजे ड वर्गीय फाईल, ज्या 1 वर्षासाठी ठेवल्या जातात. हे जे वर्गीकरण आहे कागदपत्रांचं, त्याच पद्धतीनं त्यांचं वर्गीकरण करण्याचं काम हे त्या लिपिक स्तरावरच करायला पाहिजे. अभिलेखागाराकडे पाठवण्याच्या पूर्वी लिपिकानं अवर्गीय फाईल, ब वर्गीय फाईल, क वर्गीय फाईल, ड वर्गीय फाईल वेगवेगळ्या केल्या पाहिजेत आणि तशा पद्धतीनं त्या त्या रंगाच्या बस्त्यामध्ये ते बांधून ते अभिलेखागाराकडे पाठवले पाहिजे. हे पाठवत असताना तो बस्ता कसा असावा, तर बस्तासुद्धा एक आयडियल पद्धत ठरवून दिलेली आहे. या बस्त्याची लांबी रुंदी 9.6 इंच बाय 14 इंच असावी, म्हणजे एका गठ्ठ्यामध्ये एवढीच प्रकरणं किंवा एवढीच फाईल ठेवावी ज्याची लांबी रुंदी 9.6 बाय 14 इंच असावी आणि जास्तीत जास्त उंची याची 12 इंच होईल अशा पद्धतीने हे गठ्ठे ठेवावे. गठ्ठ्या इम्बॅलन्स होणार नाही त्याकरता गठ्ठ्याच्या दोन्ही बाजूंना हार्ड, ज्याला आपण त्याला पृष्ठ म्हणतो, अशा पद्धतीनं जर ते ठेवलं तर गठ्ठे इम्बॅलन्स होत नाही. आणि या गठ्ठ्याच्या आतमध्ये एक त्यांनी यादी टाकणं अपेक्षित आहे की या बस्त्यामध्ये किती फाईल्स आहे, कोणत्या कोणत्या फाईल्स आहेत, तीच यादी त्यांना बाहेरच्या बाजूनं लावणं अपेक्षित आहे, जेणेकरून अभिलेखागारामध्ये गेल्यावर ती फाईल या बस्त्यामध्ये कुठल्या कुठल्या फाईल्स आहे हे लक्षात आलं पाहिजे. आणि त्याची एक मूळ प्रत प्रत्येक लिपिकानं आपल्याकडे ठेवली पाहिजे, जेणेकरून मी कोणते प्रकरण अभिलेखागारामध्ये कधी पाठवले आहे ते सुद्धा त्याला निश्चित करता आलं पाहिजे. आता अभिलेखागाराकडे जेव्हा प्रकरणं जातात तेव्हा ही प्रकरणं त्या त्या वर्षीची जातात, मात्र त्यात असे अनेक कागदपत्र असतात की ते कालावधीनं 2 वर्षानं 3 वर्षानं नष्ट करणं आवश्यक असतात, जेणेकरून त्या फाईलमध्ये अनावश्यक कागद राहणार नाही आणि फाईलची जाडी कमी होईल. त्याला म्हणतो आपण नाशनीकरणाची प्रक्रिया किंवा निंदनीकरणाची प्रक्रिया. निंदनीकरणाच्या प्रक्रियेमध्ये अनावश्यक कागदपत्र काढले जातात, जसे अनावश्यक आलेले माहितीसाठीचे पत्र असतील किंवा ज्याची गरज पूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये फार कमी आहे असे जे कागदपत्र आहेत ते नष्ट केले जातात आणि महत्त्वाची कागदपत्र जशा तशी ठेवून ती फाईल पुढील जतनासाठी अभिलेखागाराकडे ठेवली जातात. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.